मिरजेतील राजकारणात कधी काय होईल ते सांगता येत नाही. जशी महापालिका जवळजवळ येते तसे तसे नेते मंडळी हे विविध पक्षात प्रवेश करतात. मागील वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जयंत पाटील यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये स्वीकृत नगरसेवक पद जमील बागवान यांना दिलं होतं. त्यांनी त्या काळात चांगले काम देखील केलं. ते जयंत पाटील यांची साथ देऊन त्यांचे समर्थन करत होते. त्यांचा त्यांना फायदा देखील झाला. पण आता त्यांनी महापालिका क्षेत्रात जयंत पाटील यांनाच धक्का दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात विभाजन झाल्यापासून राष्ट्रवादी पक्षाला सांगली जिल्ह्यातून खिंडार लागण्यास सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी पक्षातून राज्यभरातून गळती होऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटात सामील होत असल्याचं सध्याचं चित्र दिसतंय. सांगलीत देखील जयंत पाटील यांचे नेतृत्व कमी होऊ लागलंय अशी चर्चा सुरू आहे. आज मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत माजी नगरसेवक जमील बागवान यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांना सांगली जिल्हा कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी देऊन पत्र देण्यात आले. पक्षाला उभारी आणि कार्यकर्त्याला बळ देणारे नेते म्हणून अजितदादा पवार हे महाराष्ट्राला परिचित आहेत व महापालिका क्षेत्रात विकासाचा अजेंडा घेऊन भागाच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणून अजितदादा गटात प्रवेश केला असल्याचं मत जमील बागवान यांनी व्यक्त केलं. हा पक्ष प्रवेश माजी महापौर इद्रिस नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली झाला असून महापालिकेत मिरजेत खिंडार पडत असल्याचं चित्र आता दिसतंय. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते जमील बागवान यांना कार्याध्यक्षपदाचं पत्र देण्यात आलं. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, माजी महापौर इद्रिस नायकवडी, जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पण आता एक भाऊ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात तर एक भाऊ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात असल्याने सख्खे भाऊ हे राजकारणात विरोधात असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे.